वळूयात अमोल मिटकरी यांच्याकडे. विजयानंतर मिटकरींना कविता सुचू लागल्यात. मिटकरींनी कवितेतून महाविकास आघाडीला चिमटा काढलाय.
मुदई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आजच्या निकालानं हे चित्र स्पष्ट केलं. वक्त आने पर बता देंगे तुझे आसमां, हम अभी से क्या बताएं क्या हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, आणि देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. तर ही सरफरोशीची जी तमन्ना होती त्याची जी सुरुवात आहे आणि मला विश्वास आहे अजितदादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पाळंमुळं अगदी खंबीरपणे पुढे येतील.
Vidhan Parishad निकालानंतर महाविकास आघाडीच्या गाठी सैल सुटल्यात. आगामी विधानसभेसाठी महाविकास आघाडीच्या नाकी नऊ येणार आहे. लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये अपेक्षित यश मिळालं होतं, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वासही वाढला होता. मात्र विधान परिषदेच्या निवडणुकांचा जो निकाल लागलाय त्यानुसार महाविकास आघाडीच्या गाठी आता सैल सुटलेल्या आहेत.
महायुतीतले आमचे कोणतेही आमदार फुटलेले नाहीत, कोणी इकडे तिकडे मतदान केलेलं नाही. सुरुवातीला खूप कंड पिकवल्या गेल्या, हे फुटणार आहेत, ते फुटणार आहेत, भाजपचे फुटणार आहेत, शिंदे गटाचे फुटणार आहेत, अजितदादा गटाचे शरद पवार गटात जाणार आहेत. पण मला वाटतं निकाल जो लागलेला आहे, फर्स्ट प्रेफरन्स वोटिंग आपण बघतात, त्यावरून आमचा कोणताही मतदार, आमचा कोणताही आमदार या ठिकाणी फुटलेला नाही.
काही ने आज भाषा भी की थी, गरजेल तो पडेल काय, गरजे पडेल काय. आता असं आहे की या सगळ्या जे काय असतात ना त्याला योग्य उत्तरं योग्य वेळेला त्या ठिकाणी मिळत असतात. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या दाखवून दिलं. मी खरंच माझ्या आमदारांचा अतिशय मनापासून या ठिकाणी अभिमान व्यक्त करतोय.
Vidhan Parishad निकालामुळे दोन माजी खासदारांचं राजकीय पुनर्वसन झालेलं आहे. Kripal Tumane आणि Bhavana Gawali महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये निवडून आलेले आहेत. शिवसेनेचे उमेदवार Kripal Tumane आणि Bhavana Gawali यांचा विजय झालेला आहे. त्यामुळे Vidhan Parishad निकालामुळे दोन माजी खासदारांचं राजकीय पुनर्वसन झालंय.
मी माझ्या नेत्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करते. आदरणीय शिंदे साहेबांनी ही उमेदवारी मला दिली, त्यांचेही आभार व्यक्त करते. आदरणीय देवेंद्रजींचे आभार व्यक्त करते, दादांचे पण आभार व्यक्त करते. आणि त्याच बरोबर माझ्या ज्या आमदार बांधवांनी मला या ठिकाणी मतदान दिलेलं आहे त्या सगळ्या आमदार बांधवांचे सुद्धा आभार या ठिकाणी मी व्यक्त करते.
एकनाथजी शिंदे साहेबांना, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आणि अजितदादांना याचे संपूर्ण श्रेय जाते. शिंदे साहेबांनी कालपर्यंत पूर्ण प्रयत्न केला आणि महायुतीचे 9 उमेदवार निवडून आणण्याकरता तिन्ही नेत्यांनी जो प्रयत्न केला त्या तिन्ही नेत्यांना या 9 सीटा जिंकून आणण्याचं श्रेय जाते. आणि याचप्रमाणे आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सामोरे जाऊ आणि या राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार यात कुठेही शंका नाही.